नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
नमस्कार, मी दीपा सदामते. आज टीव्ही सेवन न्यूज लाईव्हच्या ऑफिसमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट विजय मोरे साहेब व वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा महासचिव रुपेश भैया बनसोडे हे आले असून त्यांचे हार्दिक स्वागत. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, साहेब, आपली मतदारसंघातील काय भूमिका आहे?
नाही, मुळात हे वंचित बहुजन आघाडी ही का स्थापन झाली आणि कशाकरता स्थापन झाली, त्याचा उद्देश काय, हे जर मला सांगितलं तर जास्त या प्रश्नाचं उत्तर समर्पक ठरेल. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आता सव्वीस जानेवारी जानेवारी एक दोन हजार एकोणीसला या देशाला प्रजासत्ताक म्हणून एकोणसत्तर वर्ष झाले. पण प्रजासत्ताक देश झाला तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न प्रत्यक्षपणे या देशामध्ये साकार झालं का, या प्रश्नाचं उत्तर निगेटिव्ह येत आहे. त्याचं कारण काय? त्याचं कारण लोकशाही या आपल्या देशामध्ये राबवली गेली नाही. लोकशाहीचं सामाजिकरण होणं, लोकांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणं या गोष्टी बाजूला राहिल्या आणि राजेशाहीचीच एक डुप्लिकेट कॉपी म्हणून लोकशाहीचं रूपांतर झालेलं दिसतं. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं साठ साठ सत्तर सत्तर वर्ष तेच तेच लोक त्याच त्याच पद्धतीने सत्ता आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी वंचितांना त्यांच्या किमान गरजापासून बाजूला ठेवतात. हे नाही जरी म्हटलं तर कुठल्याही सुविज्ञ माणसाला आणि विशेषतः घटनेवर काम करणाऱ्या माणसाला, विशेषतः ज्यावर थोडं बहुत कायदा करतो त्या माणसाला दुःख झाल्याशिवाय राहत नाही. या विचाराने मी प्रेरित होऊन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना भेटून आम्ही वंचित आघाडी स्थापन केली. याचा एकच उद्देश आहे की लोकशाहीचं रूपांतर झुंडशाहीमध्ये होऊ नये, लोकशाहीचं रूपांतर घराणशाहीमध्ये होऊ नये आणि लोकशाहीचं रूपांतर खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये व्हावं आणि गरिबांच्यापर्यंत सत्ता संपत्ती प्रतिष्ठा जावी यासाठी आमचा सगळा हा उद्योग आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी लोकसभेची सोलापूरची जागा लढवावी अशी बहुजनांची इच्छा आहे. या संदर्भात आपण एक नेते म्हणून काय सांगाल?
माझी सुद्धा हीच बहुजनांची जी इच्छा आहे हीच माझी सुद्धा इच्छा आहे. परंतु प्रकाश आंबेडकरांच्या मनामध्ये असं द्वंद्व आहे की आत्तापर्यंत त्यांनी राखीव जागा कधी लढवली नाही.
अकोल्याची जागा आहे ती जनरल जागा आहे, पण आम्ही त्यांना सारखं सुचवतोय की सोलापूरच्या जनतेची जी मागणी आहे ती मागणी आहे की सोलापूरमधून निवडणूक लढवावी. म्हणून याच्यावर मार्ग म्हणून आम्ही सांगतोय की दोन्ही ठिकाणी तुम्ही निवडणूक लढवा. मागच्या वेळेला मोदीने दोन ठिकाणी निवडणूक लढवली होती, दोन्ही ठिकाणी विजय झाल्यानंतर एका ठिकाणी राजीनामा देता येतो आणि हे करणं वंचित आघाडी दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. कारण जर लोकसभेमध्ये चांगला आम्ही परफॉर्मन्स दाखवला, चांगलं यश जर दाखवलं तर विधानसभा आमच्यापासून दूर जाणार नाही, आमच्या हातात येईल. म्हणून प्रकाश आंबेडकरांना तुमच्याही माध्यमातून मी विनंती करतो की सोलापूरकरांची जी इच्छा आहे त्या इच्छेला तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, इथूनही निवडणूक लढवा, निवडणुकीमध्ये तुम्ही फॉर्म भरून जा, आम्ही सगळेजण त्याचा प्रचार करतो. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की माढा या मतदारसंघातून मी उभं राहणार आहे आणि त्यामुळं माढ्याचा किंवा या सगळ्या तालुक्याचा परिणाम शहरावर असतो, शहराचा परिणाम तालुक्यावर असतो. एकमेकाला मलाही ते पूरक होईल आणि आंबेडकर साहेबांना ते पूरक होईल.
धनगर आरक्षणासंदर्भात व लोकसभा प्रतिनिधित्वाच्या संदर्भात आपण धनगर समाजातून आलेले आहात, तर आज आपली व वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका आहे?
एक तर मी आपला माझा थोडासा इतिहास या ठिकाणी सांगू इच्छितो. मी समाजवादी पार्टीमध्ये होतो. मी शरद पवारांच्या विरुद्ध दोन निवडणुका लढवल्या आहेत बारामतीमधून आणि मला आमच्या जातीपेक्षा, धनगर समाजापेक्षा इतर जातींनी मला मतदान वेळोवेळी केलेलं आहे. ही पहिली भूमिका आहे. पण हे सगळं करत असताना मी धनगरांना न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून अडुसष्ट सालापासून लढत येत आलेलो आहे. विशेषतः आपल्याला सांगायला हरकत नाही की धनगरांना एन टीचं आरक्षण जे मिळालं त्या लढ्यामध्ये मी आणि आनंदकुमार पाटील असे आम्ही प्रमुख होतो. आम्ही नागपूरला मोर्चा काढला होता. चार जानेवारी एकोणीसशे नव्वदला माझी विधान परिषद सदस्य म्हणून नेमणूक झाली आणि एकोणीस का एकवीस जानेवारीला नव्वदला आम्ही हा जी आर काढला. फक्त त्या जी आरमध्ये फरक असा होता की आठ महिने भटकणाऱ्याला द्या. म्हणून माझी आज तीच भूमिका आहे, कायम आहे की जे खऱ्या अर्थाने शैक्षणिक शैक्षणिकदृष्ट्या आणि त्याचप्रमाणे सामाजिकदृष्ट्या जे मागासलेले आहेत त्या घटकांचा सर्वे करून, म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलम घातलं, आयोग नेमला पाहिजे, ते आयोग नेमले नाही, ते आपला सगळा इतिहास आहे. काका कालेलकर आयोग नेमला, त्याच्या शिफारशी मान्य नाहीत, चाळीस वर्ष कोण काय बोललं नाही. व्ही पी सिंगासारखा चांगला माणूस आला, त्याने ओबीसींना सवलती दिल्या. धनगरांना निश्चितपणे सवलतीची अत्यंत गरज आहे, कारण आमच्यावर तुम्ही धनगर समाजाची परिस्थिती जज करू नका. ज्यांना रानावनात फिरतात, ज्यांना घर नाही, ज्यांना दार नाही, ज्यांना जमीन नाही, अशा लोकांचं जीवन हे मी खेळ तुलना करत नाही, पण खेड्यातल्या ज्यांना घर नाही किंवा गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या लोकांच्यापेक्षा त्यांचं जीवन वाईट पद्धतीचं आहे. त्यामुळं त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही इतर जे काय मार्ग काढताय आणि विशेषतः बाकीच्या लोकांना खुश करताय आणि ओबीसीचे आणि सवर्णाची जे कुस्ती लावलेली हे अनिष्ट आहे, लोकशाहीला घातक आहे.
वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा महासचिव रुपेश भैया बनसोडे साहेब, आपली काय भूमिका आहे?
नमस्कार, मी सोलापूर जिल्हा महासचिव या पदावरती काम करत असताना सांगोला तालुक्यातून जो वंचित मागासवर्गीय समाज आहे त्याला बहुजन वंचित आघाडीमध्ये भरपूर प्रमाणात योगदान देण्यासाठी आज जे पक्षाने काम चालू केलं आहे त्या संदर्भात आमचे लोकसभा माढा उमेदवाराचे उमेदवार ॲडव्होकेट विजय मोरे साहेब आज उपस्थित आहेत.
मोरे
त्यांना सांगोला तालुक्यातून बहुजन समाज आणि वंचित समाज, ज्या समाजाला आतापर्यंत आपल्या स्वातंत्र्य होऊन बहात्तर वर्ष लोटून गेले, की ज्या समाजाला राजकारणामध्ये कुठंच म्हणजे पैलू म्हणजे बोलायचं म्हटलं तर राजकारणामध्ये आर्थिक सह आर्थिक गोष्टी किंवा राजकीय प्रत्येक क्षेत्रात हे डावललं गेलेलं आहे. त्या अनुषंगाने बाळासाहेब आंबेडकरांनी जी वंचित बहुजन आघाडी ची सुरुवात केली आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणात राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल टाकण्यासाठी आमचे विजय मोरे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून निवडून देण्यासाठी सक्रिय व्हावं आणि उद्याच्या तीन फेब्रुवारीला माळशिरसमध्ये साहेबांचा मोठा कार्यक्रम आहे व सांगोला तालुक्यातून आम्ही मोठ्या संख्येने पदाधिकारी येणार आहेत व तिथं मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आपला यशस्वी करू हीच आमची.
माजी आमदार ॲडव्होकेट विजय मोरे व सोलापूर जिल्हा महासचिव रुपेश भैया आपल्या टीव्ही सेवन न्यूज चॅनलला भेट दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व धन्यवाद.
टी व्ही सेवन या चॅनलने आम्हाला येऊन आमची भूमिका मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे.